सप्रेम नमस्कार. मी आज एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे. अर्थात एक सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी भारत सरकारच्या अधीनस्थ असलेल्या भारतीय आयुर्विमा महामंडळाची स्थापना झाली होती आणि या स्थापनेला आज तब्बल अडुसष्ट वर्षे पूर्ण झालेली आहेत. यामध्ये भारत सरकारची ही जी काही आयुर्विमा महामंडळ अर्थात L I C of India ही संस्था आहे आणि आज तब्बल तीनशे मिलियन्स पॉलिसीधारक यांचे आहेत. आपल्या भारत सरकारच्या विकासामध्ये सिंहाचा वाटा आहे आणि गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत अशा विविध क्षेत्रामध्ये, राज्यामध्ये, गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर विविध शाखा यांच्या आपल्या आयुर्विमा महामंडळाच्या आहेत. सर्वसामान्य नागरिकांच्या आर्थिक बचतीसाठी हातभार लावणारी आणि वेळप्रसंगी आपत्कालीन परिस्थितीमध्ये जेव्हा एखाद्या कुटुंबावर घाला येते, जेव्हा आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते, तेव्हा त्या कुटुंबाच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभं राहणे आर्थिक बाजूने, कारण आपल्याकडे सद्भावना व्यक्त केल्या जातात, संवेदना व्यक्त केल्या जातात, पण आर्थिक बाजूने जेव्हा उभं राहण्याची, त्या पत्नीच्या पाठीमागे उभं राहण्याची, त्या मुलाबाळांच्या पाठीमागे उभं राहण्याची, त्या आईवडिलांच्या पाठीमागे उभं राहण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा नातेवाईकसुद्धा आपले हात दूर करतात, विविध कारणं येतात, पण आर्थिक बाजूनं त्या परिवाराच्या पाठीमागं उभं राहण्यासाठी कुणी शक्यतोवर समोर धजावत नाही आणि घराच्या बाहेर कधी न निघणारी महिला, ते मुलं, त्यांना आपला कुटुंब प्रमुख नसताना अनेक वेळेस विविध हलक्या स्तरातले कामं करावं लागतात आणि त्यावेळेस ज्या कुटुंबाची एल I C आहे, ज्याच्या पाठीमागं एल I सीसारखा आर्थिक सं जी संस्था आहे ही मोठी उभी राहते, त्या परिवाराला एकदा विचारायचं की एल I C काय आहे. म्हणून अशा समाजामध्ये या क्षेत्रातून वावरणाऱ्या भारतीय आयुर्विमा मंडळाची माहिती आपल्याला असावी. त्या संस्थेचे सभासद आज शंभरामध्ये नव्वद टक्के लोकांचं आहे. जे दहा कुटुंब आजही ज्यांना फक्त एल I C ऐकलं आहे त्यांना घर घर एल I C या संकल्पनेतून प्रत्येक कुटुंबाला एल I सीची माहिती दिनांक एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये देण्यात येणार आहे. नुसती देण्यात येणार नाही तर लाडका बहीण आणि लाडकी लाडका भाऊ ही जी काही योजना आहे याच स्वरूपातील धर्तीवर ही योजना अंमलात आणण्यात आलेली आहे आणि या योजनेमध्ये तब्बल नऊ वर्षाचे आणि सहा वर्षाचे असे दोन कंटेन्समध्ये प्रीमियम माफ करण्यात आलेले आहे. त्यामुळे प्रत्येक कुटुंबाने राहिलेल्या की ज्यांनी अजूनही या कुटुंबाचा या आयुर्विमा महामंडळाचे आपण सदस्य झालेले नाही आहात, अशा संस्थेचे आपण ही पॉलिसी घेऊन सदस्य व्हावं. अत्यंत कमी प्रीमियम आहे, ज्याच्यामध्ये महिन्याला मला वाटतं पाच सहाशे रुपये महिन्यापासून इथून सुरुवात झालेली आहे. तर आपल्या आर्थिक बचतीप्रमाणे, आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे आपण ही बचत करू शकता. याच्यामध्ये शेवटचे तब्बल नऊ वर्षाचे प्रीमियम माफ करण्यात आलेले आहेत. एल I सीची जी काही बचत असते ही गोपनीय असते. तुम्ही बँकेत पैसे टाकले, तुम्ही एखादा एफ डी केला, काम पडल्यानंतर केव्हाही विड्रॉल करता येतो. यामध्ये तसं नाही. यामध्ये या प्लॅनमध्ये जवळपास जेवढे पैसे तुम्ही बचत करणार आहात तेवढेच तुमच्या अमाऊंटमध्ये, तेवढ्या रकमेमध्ये सरकारसुद्धा टाकणार आहे. अत्यंत हेवी व्याजदर या लाडका बहीण लाडका भाऊ या प्लॅनमध्ये आहे. त्यामुळं तुम्हाला जे काही रिटर्न्स मिळणार आहेत ते सुद्धा चांगले आहेत. आणि म्हणून मला सांगायचं आहे, ज्यांना ज्यांनी आतापर्यंत आपल्या स्वतःच्या नावावर आहेत परंतु आपल्या पत्नीच्या नावावर नाही आहे, की जी पत्नी, जी महिला, जी लाडकी बहीण, जी पत्नी आपला जो पार्टनर असते, या हा पार्टनर हॉस्पिटलमध्ये बऱ्याच वेळेस आपण आपल्या पत्नीला शेवटचं स्थान देत असतो आयुष्यामध्ये. आणि जेव्हा एखादी घटना घडत असते, जो व्यक्ती आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या बेडवर असते, आपल्यासोबत असते, त्याला काही समजतसुद्धा नाही, तरीसुद्धा ती मेडिकलची चिठ्ठी घेणारी पहिला व्यक्ती तो असतो आणि मेडिकलला जाऊन ही औषधी द्या आम्हाला असं म्हणणार आहे. भलाही जी महिला आपल्या मिस्टरसाठी, आपल्या कुटुंब प्रमुखासाठी आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र तोडते, गहाण ठेवते आणि त्याला वाचवण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करत असतो आणि तिच्याकडं फक्त त्यावेळेस पैसा नसतो, अशा वेळेस ती महिला आपल्या मंगळसूत्र गहाण ठेवते. हे मंगळसूत्र वाचलं, हा मान माझा माणूस वाचला तर हजार मंगळसूत्र मी करणार आहे, या कन्सेप्टमध्ये ती असते. आणि आपण आयुष्यभर त्या महिलेला कुठलंही स्थान देत नाही. आपण बचतीसाठी तिच्या नावावर कुठलीही पॉलिसी नसतो, कुठलाही जी पी एफ नसतो, डी सी पी एस नसतो, ती गृहिणी असते. अशा वेळेस त्या महिलेच्या नावावर सुद्धा आपण काहीतरी अमाऊंट या निमित्ताने मी सांगेल थोडीफार का होईना टाकली पाहिजे, की जेणेकरून तिला उतार वयामध्ये, वयाच्या साठव्या वर्षी, वयाच्या पन्नासाव्या वर्षी जेव्हा ही पॉलिसी मॅच्युरिटी होईल तेव्हा तिला काहीतरी एक फिक्स अमाऊंट असेल. कारण आज चाळीस हजार प्रकरणं कोर्टामध्ये चालू आहेत. पालक गेले आहेत, वयोवृद्ध पालक, की आमची पाल्य संपत्ती आम्हाला व्यवस्थित वागवत नाही, म्हणून पाल्य संपत्तीवर सुद्धा भरोसा न ठेवता, कारण जेव्हा वडील असतो कुटुंब प्रमुख तेव्हा तो सगळ्यांसाठी करतो आणि ही जेव्हा महिला असते, मला सांगा तुमची स्थावर मालमत्ता फ्लॅट असेल, शेती असेल किंवा इतर जीही मालमत्ता घेतली असेल, या ठराविक कालावधीनंतर याच ही स्थावर मालमत्ता ही ट्रान्सफर करावी लागते तुम्हाला कुठल्या तरी वारसाकडे, त्याचा वापर आपल्याला फारसा करता येत नाही. परंतु एकमेव ही एक गोपनीय यंत्रणा असते, याचा फक्त एकच कागद असतो की जो मॅच्युरिटीला पाच लाख, दहा लाख, वीस लाख काय जे आपल्या आर्थिक बचत आपण केलेली असते त्या स्वरूपामध्ये आपल्याला मिळत असते. म्हणून आपण किमान प्रत्येकानं आणि ज्या कुटुंब प्रमुखाची पॉलिसी नसेल, अशांना आपण आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्या परिवाराची आपण सुरक्षा देऊ शकलो पाहिजे. अशा वेळी एकतरी एल आय सी असावी. जो लाईफ पार्टनर आपल्यासोबत दिवस शेतामध्ये, घरामध्ये, इतरत्र सगळ्या ठिकाणी आपल्यासोबत काम करतो, अशा वेळेस त्यालासुद्धा एक अमाऊंट मिळाली पाहिजे. आपण त्याचीसुद्धा थोडीफार एक बचत केली पाहिजे. या दिवसानिमित्त दिनांक एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर ही ऑफर आहे. यामध्ये नऊ वर्षाचे व सहा वर्षाचे शेवटचे प्रीमियम माफ करण्यात आलेले आहे. त्यामुळं प्रत्येक नागरिकाने आजच्या या दिवशी भारतीय आयुर्विमा महामंडळात सदस्य व्हावं आणि एक पॉलिसी तरी काढावी असो. आपल्या सर्व विमा प्रतिनिधी, सर्व पॉलिसीधारक या सर्वांना एल आय सीच्या वर्धापन दिवसानिमित्तच्या वर्धापन दिवसानिमित्ताच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. ज्यांना पॉलिसी घ्यावायची आहे त्यांनी अठ्ठ्याण्णव साठ पंच्याहत्तर वीस दहा या नंबरला व्हॉट्सअप करावं किंवा nine six zero four double one two seven nine seven या नंबरला व्हॉट्सअप करावं. फक्त हाय करावं, त्यांना त्याची डिटेल्स पाठवण्यात येईल. धन्यवाद. मी PRABHAKAR WAGHMARE, वरिष्ठ इन्शुरन्स ॲडवायझर, भारतीय आयुर्विमा महामंडळ, शाखा बुलढाणा. धन्यवाद.